थोडं माफी मागतो, उशीर झाला. वडिलांनी मला सांगितलं अर्धा तासचा प्रवास असतो पाण्यातून, पण ते 3 तास झाला, थोडं लांबीचा झाला, तो जास्त प्रवास झाला. पण ते प्रवासमुळे एक गोष्ट कळाली की वडिलांचा मतदारसंघ खूप मोठा आहे, लांब लांब पर्यंत गावी आहे. मी प्रचारानिमित्त आपल्याकडे आलो नाही, पण तरी आपण सर्वांनी मतदान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. खरं एवढं लांब समजलं की किती पुनर्वसनचे किती गंभीर प्रश्न आहे, वनपट्ट्यांचे किती गंभीर प्रश्न आहे. आणि येता येता नुरजी दादा माझ्यासोबतच होते, तर त्यांचा अभ्यास एकदम पक्का आहे आणि त्यांनी जे जे सांगितलं मला एकदम महत्वाचं म्हटलं, कारण 153 गट बरोबर नुरजी दादा, तिथे मला वाटतं की महसुली विभाग कडून एक चुकीची तयारी झाली आहे, म्हणजे माहिती दिली गेली आहे. तर मी नुरजी दादाला सांगितलं की आपल्याला वेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल. जे जे गावे सुटून गेले, जे जे पाडे सुटून गेले आहे, 3-4 विभागचे जे जे माहिती असेल ते आपण गोळा करू. मी स्वतः मेहनत करेल आणि वन पुनर्वसनचे जे जे प्रश्न असेल ते कलेक्टर मॅडम समोर मी स्वतः मीटिंग लावणार आहे आणि निश्चितपणे आपण ते मार्गी लावू. तसंच वन पट्ट्यांचे जे जे राहिलेले प्रश्न असेल तेही कलेक्टरकडे आपण बसू, तिथे मीटिंग लावू. का आम्ही फायली तयार करतो आहे, फायली तयार केल्यानंतर आपलं सर्वांची चर्चा होईल, चर्चा झाल्यानंतर मग कलेक्टरकडे मीटिंग लावू. कलेक्टरला मी समजून सांगेल, तुमचीच वकिली करणार आणि कलेक्टरकडून जे जे होण्यासारखे आहे ते निश्चितपणे आपण करू, मी आपल्याला आश्वासन देतो. पण आज मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आलो आपण इथे आणि आपण एअरटेल टावरचे उद्घाटन केलं, सब स्टेशन होतं त्याचे उद्घाटन केलं, नारळ फोडलं. तसंच आश्रमशाळेचे जे 9 कोटीचे आश्रमशाळा आहे ते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट kcpadvi साहेब यांनी मंत्री असताना दिलं. मंत्री असताना फक्त 35 वर्षात त्यांना आता 2.5 वर्ष मंत्रीपद भेटलं. त्यामध्ये पण कोरोना आला. ते कोरोना आल्यामुळे जो फायनान्स असतो, जो अर्थ खाता असतो, त्याच्यावर लॉक लागला होता, त्यामुळे निधी वापरता येत नव्हता. पण जसा लॉक उघडला त्यांनी धडाधड विकास कामांची मंजुरी देत गेले. जे 50 टोकनचे रस्ते कामे होते पहिल्याच बजेटमध्ये त्यांनी 120 ते 150 कोटी दिले. मी अधिकारी तक्रार करत होते, पालघर, नाशिक, गडचिरोलीचे आदिवासी लोकप्रतिनिधी होते, सांगत होते की तुम्ही मंत्र्यांना डायरेक्ट सांगत होते की तुम्ही एवढे पैसे घेऊन जाऊ शकत नाही, स्वतःच्या मतदारसंघासाठी घेऊन जाऊ शकत नाही. अधिकारी सांगत होते, अधिकारी माझ्याकडे तक्रार करायला आले. मी साहेबांना समजून सांगितलं की नाही, तुम्ही एवढे पैसे 150 कोटी नंदुरबार जिल्ह्यासाठी घेऊन जाऊ शकत नाही. साहेबांना काय उत्तर दिलं माहिती? 35 वर्षात मंत्री बनलो आहे मी, माझ्या मतदारसंघात विकास करणार म्हणजे करणार, कोणी थांबू शकत नाही. फक्त 2.5 वर्ष तेवढं भेटलं नाही तर पूर्ण 5 वर्ष भेटलं असते तर जे जे रस्ते आहेत, जे जे पाडे आहेत त्यांना पूर्ण रस्त्या कामांची लाईन लावून घेतली असती. मी तुम्हाला आश्वासन देतो, पैसे नसतानाही बजेट कुठून आणायचं हे kcpadviंना माहिती आहे. पैसे नसतानाही मंत्र्यांशी बोलून, अधिकाऱ्यांशी बोलून मतदारसंघात कसं काम करून घेणं ही जी कला आहे, कदाचित मलाही नाही माहिती कसं करता येतं, पण हे वडिलांना माहिती आहे. हे तुमचे आमदार, हे तुमचे माजी मंत्री. पण जसं मी आपल्याला सांगू इच्छितो की आता आपण सर्वांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं आहे, तर PMGSY जे पंतप्रधान ग्रामीण सडक योजना असतात त्याचे तुम्ही काय यादी असेल तुमचे लोकप्रतिनिधींना द्या, ते माझ्यापर्यंत पोहोचवतील, का तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही माझ्याकडे द्या. निश्चितपणे मी यादीत घेईन आणि पंतप्रधान ग्राम सडक योजनातून जे जे मोठे रस्ते कामे आहे, जे अपूर्ण आहे ते आपण मार्गी लावू. येता येता नूरजींनी सांगितलं त्यांच्या 8 किलोमीटर ना किती असेल, 8 किलोमीटर कुठून ते सिंधू शिमलखेडीपर्यंत 8 किलोमीटरचं जे PMGSYचे आहे ते दुर्लक्ष केलं गेलं आहे. निश्चितपणे PMGSYचे जे जे अधिकारी असेल त्यांना मी सांगेल की काम पूर्ण व्हायला पाहिजे, खूप अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तर असे आपण अनेक विषय मार्गी लावू. तसंच मी आपल्याला सांगू इच्छितो की टावरचे जे जे मागणे असेल तुमचे, ते टावरचे तुम्ही BSNL पाहिजे असेल का एअरटेल पाहिजे असेल का जिओ वरून परत BSNL पाहिजे असेल, तशी मागणी माझ्यासमोर ठेवा. मी माहिती गोळा करतो आहे. ज्यांना ज्यांना जिओ ते BSNL, Airtel ते BSNL पाहिजे असेल निश्चितपणे मी तशी यादी बनवेल, माझं पत्र जाईल आणि केंद्र सरकारमध्ये मी पाठपुरवठा करेल आणि आपल्याला जिथे जिथे टावरची गरज आहे मी आणून देईल. एक असा विषय होता की केंद्रात देशाचे पंतप्रधान असो का सत्ताधारी पक्ष असो, ते असं सांगतात की 100% देशात विद्युतीकरण झालं आहे. मला एकदम वाईट वाटलं. तेव्हा मी त्यांना पत्रही लिहिले आहे की विद्युतीकरण नाही झालंय, तुम्ही इथे तपासून पहा. आणि पार्लमेंटमध्ये अगर चुकून कोणी बोललं सत्ताधारी पक्षात, डायरेक्ट पंतप्रधानांना इथे घेऊन येऊ, दाखवू की बघा इकडे झालं नाही विद्युतीकरण, तुम्ही इथे तपासून घ्या, खोटं बोलू नका. मला अत्यंत वाईट वाटतं की जेव्हा ते सांगतात टावर पोहोचवले, विद्युतीकरण केले, पण असं काही झालं नाही आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघात क्षेत्रात अजूनपर्यंत वीज नाही, टावर नाही, नेटवर्क नाही आणि अनेक स्कीम असतात जे केंद्राचे असतात, राज्य सरकारचे असतात, यासाठी इंटरनेट लागतो. पण टावर नसेल तर इंटरनेट कसं येईल, असाही प्रश्न मी पार्लमेंटमध्ये उपस्थित केला. पण त्यांनी, ते संबंधित मंत्री आहेत, त्यांनीही दखल घेतली आहे. पण निश्चितपणे आपण बँकेबद्दल बोलले, बँकेबद्दल एकच बँक आहे, मला वाटतं बँक ऑफ महाराष्ट्र मुलगीला, आणि लांब प्रवास करावा लागतं, ते खूप चुकीचं होऊन जातं. तर निश्चितपणे CSP, जे तुम्ही मिनी बँक बोलता त्याला CSP बोलता इंग्रजीत, ते CSP इथे येऊ शकता असं मी काहीतरी नियोजन करेल, नाहीतर सेंट्रल बँकचे एक ब्रांच निश्चितपणे इथे येईल, मी असं आपलं आश्वासन देतो. आरोग्याचा प्रश्न आहे, डॉक्टरांचे प्रश्न आहे, मलाही कळतं ते. तुम्ही जेवढं शक्य होऊ शकतं तेवढं दिशा समिती असते, दिशा समितीमध्ये मी अध्यक्ष असतो खासदार, त्याच्यावर आरोग्याचे प्रश्न असतात, रेल्वेचे प्रश्न असतात, हायवेचे प्रश्न असतात, विद्युतीकरण, MSCB सर्व प्रश्न असतात. त्यावेळेस आरोग्याचे जे जे आपल्याला इथे पद भरती बाकी आहे, रिक्त पद आहे, ते भरण्याचे मी निश्चितपणे काळजी घेईन आणि संबंधित अधिकारी असेल, मंत्री असेल, त्यांच्यावरून मी फॉलोअप घेईन. पण आरोग्य सेवा इथे दुरुस्त होऊन झाला पाहिजे असे मी आपलं आश्वासन देतो. मला इथे माहित नाही की जलजीवनचं काय काम झालं आहे का मंजूर आहे की ते मलाही माहित नाही. मंजूर असेल आणि झालं नसेल तर जलजीवन मिशनमध्ये केंद्राचे निधी येतो, राज्याचे निधी येतो, तर निश्चितपणे दिशा समितीमध्ये मंजूर आहे तर कोण ठेकेदार काय त्याचे पूर्ण पाठपुरवठा करावा लागेल. पण मी आपल्याला हे सांगू इच्छितो की जल जीवन मिशन मध्ये पूर्ण भ्रष्टाचार झाला आहे, जिल्हा परिषदने पूर्ण पैसे खाऊन घेतले आहे, त्याच्यावर आम्ही नंदुरबारमध्येही आंदोलन केलं. पण माझी हेच इच्छा आहे की येणाऱ्या काळात विधानसभेमध्ये बदल होईल, जिल्हा परिषदमध्ये बदल होईल आणि काँग्रेसचे सत्ता येईल असं मलाही आश्वासन आहे. पण आपल्या सर्वांना एवढंच विनंती करेल, येणाऱ्या काळात विधानसभाची निवडणूक लागणार आहे, तर आपण सर्वांना पाहिजे आहे की तुमचा आमदार निवडून यायला पाहिजे आणि सत्ता आली काँग्रेसची तर मंत्री झाले पाहिजे की नाही?
झाले पाहिजे.
मंत्री झाले तर जोराने विकास होईल. केंद्रात सत्ता आली नाही, आमदाराला मंत्री बनवायचं असेल तर मेहनत करा, एवढंच विनंती करतो आणि परत आभार मानतो की आपण एवढं उशिरापर्यंत थांबलात. माफी मागतो आपल्या सर्वांची आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपो खासदार साहेब.